नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Maharashtra special या न्यूज चॅनलवर. तर आज आपण जो ओबीसी समाजाचा आरक्षणाचा लढा चालू आहे त्या बाबतीत थोडासा विषय मांडणार आहोत. ओबीसी समाजाच्या आरक्षणाचं बचाव कार्य करण्यासाठी जे उपोषण करते आहे ते म्हणजे लक्ष्मण हाके ह्यांनी जे गेले 5 ते 6 दिवस उपोषण चालू आहे, या उपोषणामध्ये त्यांना ओबीसी समाजाचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तसेच महाराष्ट्राचे कृषीमंत्री असणारे धनंजयजी मुंडे साहेब व तसेच आत्ताच खासदारकी लढवलेल्या माननीय श्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचाही जो पाठिंबा आहे तो ओबीसी समाजाला जाहीरपणे दिसतोय. परंतु जेव्हा श्री मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण 17-17 दिवस अंतरवाली सराटी या ठिकाणी चालले, तेव्हा कुठेही महाराष्ट्राचे कृषीमंत्री किंवा पंकजाताई ह्या मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी किंवा कधी पाणी प्या किंवा आंदोलन सोडा किंवा उपोषण सोडा यासाठी कधीही त्या अंतरवाली सराटी या ठिकाणी दिसल्या नाही. मग आत्ताच काय एवढा कळवळा येतोय, काय एवढी बाजू येते ओबीसी समाजाची? कधी कधी तुम्ही पाठिंबा दिलाय का मराठा समाजाला? मग आता महाराष्ट्रामध्ये फक्त जातीवाद पेटवायचा ठरवलं आहे का ओबीसी नेत्यांनी? आत्तापर्यंत फक्त छगन भुजबळ मराठा समाजाला चॅलेंज देत होते किंवा विरोध करत होते. मग आता सर्वचे सर्व नेत्यांनी ठरवलं आहे की की काय असं वाटतंय महाराष्ट्राला. यामुळे कुठेतरी जाती जातींमध्ये, समाजा समाजांमध्ये भेद पडण्याचे, भांडणं लावण्याचे काम होतील. यामध्ये ओबीसी, सामान्य ओबीसी समाजाचा किंवा सामान्य मराठा समाजाचा कुठेही फायदा दिसत नाही. यामध्ये फक्त आणि फक्त ओबीसी समाजाचे नेते आपापली राजकीय पोळी भाजताना दिसत आहेत. मी सर्व ओबीसी बांधवांना एकच सांगेल, तुमचा आणि मराठा समाजाचा बांधावरचा, घराच्या भिंतीपासून ते रानातल्या बांधापर्यंत अतिशय जवळून संबंध आहे. कधी रानात गेलात तर तुम्ही भाजी नेली नाही तर हक्काने मराठा बांधवाला मागता. कधी मराठा बांधवाने रानात गेल्यानंतर भाजी नेली नसेल तर तुम्हाला हक्काने लोणचं, भाजी, पिठलं भाकर जे असेल ते खातोय. मग आता असे आपल्यातल्या आपल्यात या नेते मंडळीमुळे वैर का? मराठा समाजाला खरोखर अत्यंत आरक्षणाची गरज आहे. तो समाज कुठंतरी आज मागे राहत आहे. तो समाज आरक्षण नसल्यामुळे खूप असे मार्क घेऊनसुद्धा त्याला नोकरी मिळत नाही आहेत. तो समाज आज अक्षरशः ऊसतोड कामगार बनला आहे. ज्या बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार म्हणून जी ओळख होती ती सर्वची सर्व ओळख आता मराठा समाजाच्या एकट्या खांद्यावरती फक्त आणि फक्त मराठा समाजच ऊस तोडताना दिसतोय. कुठंतरी मराठा समाजाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. नोकऱ्या न मिळाल्यामुळे मराठा समाजांमध्ये मुलांचे लग्नही होईनात. मला एकच ओबीसी नेत्यांना सांगायचं आहे की हा लढा कुठेतरी तुम्ही थांबवा, ही आपल्यातली आपसातली भांडणं थांबवा. ओबीसी बांधवांनी कुठंतरी मराठा बांधवांचा विचार केला पाहिजे.
हाच मराठा बांधव आपल्यासाठी कुठेतरी उभा राहिलेला आहे. हा मराठा बांधव मागतोय तरी काय? आपल्या ताटातली एक भाकरीतली फक्त चतकोर भाकरी, ज्या मराठा समाजानं आजपर्यंत एका भाकरीतली तीन कोरा भाकर आपल्यासाठी नव्हे नव्हे तर अखंड भाकर आपल्याला खायला दिली होती, त्याच भाकरीतली तो आज मोठा भाऊ फक्त चतकोर भाकर मागतोय. आपण ती भाकर आपण त्या मराठा समाजाला दिली पाहिजे. तुम्ही जर आज हे आंदोलन थांबवले नाही किंवा मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही तर मराठा समाजाच्या मागण्या कधीही मान्य होऊ शकत नाहीत व मराठा समाज सदैव नोकरीपासून वंचित राहू शकतो. कृपा करून ओबीसी नेत्यांना माझी एकच कळवळीची विनंती आहे की हे समाजामध्ये लावणारं भांडण आहे, तुम्ही ते भांडण लावतायत, ते भांडण कुठंतरी थांबवा. पंकजताईंना माझं एकच सांगणं आहे, ताई, मराठा समाजाचा इतक्या दिवस लढा चालू आहे, तुम्ही त्या लढ्यामध्ये एकही दिवस कुठे मला सक्रिय दिसला नाहीत. मग आजच हा ओबीसीचा लढा तुमचा लढा असल्यासारखा का वाटतो ताई? मला यावरून मराठा समाजाच्या नेत्यांनाही एक सांगायचं आहे, अरे नेत्यांनो बघा, तुम्हाला ज्या मराठा समाजानं आजपर्यंत मोठं केले, तुम्ही ज्या मोठमोठ्या गाड्यांमध्ये मोठमोठ्या बंगल्यांमध्ये राहतायत ना, तो समाज आज खूप मागं पडलाय रे. त्या समाजासाठी कुठंतरी उठा, लढा, जागृत व्हा, आवाज काढायला सुरुवात करा. मराठा तुमच्या बाजून आहे, सदैव तुमच्या बाजूनच राहणार आहे. फक्त मराठा समाजाला आज तुमच्या पाठिंबाची गरज आहे. हा मनोज जरांगे पाटील एकटा वाघ मराठा समाजासाठी जीवाचं रान करून लढतोय. ह्या वाघाचा कुठेही एक तीळ मात्रही स्वार्थ नाही, तरी हा माणूस जीवाचं रान करून समाजासाठी लढतोय. कधीतरी सरकारनं या माणसाचा विचार केला पाहिजे. ह्या माणसाचा लढा गेली 20 वर्ष अविरतपणे चालू आहे. आणि आता जे उपोषणाला बसलेले आहेत प्राचार्य लक्ष्मणजी हाके, हे पुरेपूर राजकीय नेते आहेत. आत्ताच झालेली लोकसभा, यामध्ये त्यांनी माढा लोकसभेमधून फॉर्म भरला होता अपक्षरित्या. त्या लोकसभेमध्ये त्यांना 30,000 मतं मिळाली. अशा राजकारण्यावरती ओबीसी समाज विश्वास तरी ठेवतोय कसा? हा माणूस राजकारणी आहे. तुमच्या नावाखाली, तुमच्या समाजाच्या नावाखाली, तुमच्या समाजाच्या ताकदीपुढे तो त्याचा राजकीय फायदा, राजकीय स्वार्थ साधून घेणार आहे. जसे लक्ष्मण हाके असतील, छगनजी भुजबळ असतील, ओबीसी आपल्याला स्वतःला ओबीसी नेते समजून ओबीसी समाजाचे, जसे की आज तुम्ही बघू शकताय मोरक्या नावाचं लक्ष्मणजी हाके यांचं स्टिकर आहे. हे तुमच्या समाजा मोरके नव्हे तर तुम्ही स्वतः तुमच्या समाजाचे मोरके आहात. तुम्ही तुमच्यातील एक सामान्य माणूस मोठे करा, या नेत्यामागे पळू नका.
तसेच मराठा समाजालाही माझं एक सांगणं आहे, जाती जातींमध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नका. ओबीसी समाजालाही माझी एक विनंती आहे, मराठा समाजाविषयी खालच्या स्तरावर वक्तव्य करू नका. तसेच लक्ष्मणजी हाके यांचं जे आमरण उपोषण आहे ते उपोषण त्यांनी कुठेतरी थांबवलं पाहिजे. या उपोषणाचा त्यांना कुठेही फायदा होणार नाही. तुम्ही जर दुसऱ्यांना काही मिळत असेल तर ते खेचू इच्छिता. हा आत्तापर्यंत असं कुठेही घडलेलं नाही की दुसऱ्याचा पाय ओढणारा कधी मोठा झालेला आहे. त्यामुळे मराठा समाज त्यांचा हक्क मागतोय, तो हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. ओबीसी समाजांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही मराठ्यांना पाठिंबा द्या व मनोजदादा जरांगे पाटील यांचा कुठेतरी विचार करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्र स्पेशल या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.